होय, काय फोटो काढायचा आहे याच्यावर? गोगल गाय. हा, कोण अंकुश? आहे तिथं. आयला.
I am gorilla. Not.
वा वा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर सिंगर. चला, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही आलोय संत दर्शन हाडशीला. त्या ठिकाणी आता आम्ही दुसऱ्यांदा आलोय, अगोदर एक वेळेस आलो होतो. हे आहे संत दर्शन हाडशी टेंपल. इथं आल्याच्या नंतर तिकीट काढावं लागतो, त्याच्यानंतरच आतमध्ये एंट्री. हे बघा, हे आहे मुख्यद्वार. थोडंसं तुम्हाला बाहेरून नजारा दाखवतो. हे बघा, आतमध्ये किती छान आहे. अजून काय भरपूर बघण्यासारखं आहे, त्यासाठी हा ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला आतमध्ये जाऊया. तिकीट घेतलंय ना? इथे येण्यासाठी दोनशे रुपये तिकीट आहे एका माणसाला. आणि हे बघा, हे आजोबा. आतमध्ये आलोय. या ठिकाणी बघा, गणपती बाप्पाची मूर्ती आहे. हे बघा, अशा प्रकारे गुफा आहे. पूर्ण अंधार आहे आतमध्ये. बेशील ऐ.
नाही भेट मी.
नाही का?
इकडं जोडी कशी खांद्यावर हात टाकून चालली.
हा, दिसेल. हे बघा, पूर्णपणे अंधार आहे.
नवीन नवीन.
हे बघा, हे संडे आहे. आता आलो आपण बाहेर. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी महादेव आणि पार्वतीची मूर्ती आहे. खूप मोठी मूर्ती आहे. आणि या ठिकाणी नंदी महाराजाची मूर्ती आहे. हे बघा, पावसाला येऊ द्या.
चला.
हे बघा, अशा प्रकारे मूर्ती आहे. आणि हे कैलाश पर्वत सारखं बनवलेलं आहे. या ठिकाणी बघा, पूर्ण जंगलासारखं आहे, नॅचरल पद्धतीने बनवलेलं आहे. हे बघा, आणि आतमध्ये पक्षाचा आवाज वगैरे, पूर्ण जंगलासारखं वाटतोय. आणि इथे श्रावण बाळ आहे बघा, आपल्या आई वडिलांना घेऊन जातोय. या ठिकाणी बघा, संत रविदास महाराज त्यांचं हे काम हा एकदम रिअल वाटतोय. आणि संत रामदास महाराजाचे आई वडील.
आणि हे बघा, येळूच्या बांबूने बनवलेलं.
इथे आहेत भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करतायत आणि पाठीमागे उभा आहेत विठ्ठल. आणि या ठिकाणी बघा पाणी पिण्यासाठी मडकं ठेवलेलं आहे, भांडे वगैरे. म्हणजे त्यांनी जीवन कसं जगलं हे थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. चला आता पुढे जाऊया.
धारण केलेली शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेली वैकुंठ रामाची
या ठिकाणी आहेत बाळ नामदेव आणि विठ्ठल. बाळ नामदेव देवाला आग्रह करतात जेवण करण्यासाठी. किती सुंदर प्रकार हे बनवलेलं आहे, खूप छान वाटतोय. तर चला अजून पुढे जाऊन बघूया. इथे आहेत जनाबाई आणि विठ्ठल. जनाबाईला दळण दळू लागतायत विठ्ठल. किती सुंदर बनवलेलं आहे, अप्रतिम. मस्त आहे.
जुलेट बघा ना कसं रिअल मध्ये
हे एकदम रिअल भांडे ठेवले का?
ओरिजिनल वाटत.
हा, ओरिजिनल वाटतं.
हा.
भारी आहे. चला या ठिकाणी बघा ज्ञानेश्वर महाराज आणि या ठिकाणी मुक्ताबाई. काय आहे ते?
महाराज आहे.
ऋषीमुनी महाराज आहेत का?
तपस्या करतात एकदम.
हे बघा कशा प्रकारे बसलेले आहेत. मस्त आहे इथं खूप काय बघण्यासारखं. इथे आहेत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज आणि पाठीमागे मुक्ताबाई बसलेले आहेत भिंतीवरती. आणि हे आहेत चांगदेव महाराज. हे वाघावरती बसून आले होते. त्याच वेळेस ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवून आले आणि हे सगळं बघून सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्याच वेळेस चांगदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजाच्या चरणी नतमस्तक झाले. खूप छान आहे. हे बघा संत एकनाथ महाराज गाढवाला पाणी पाजत आहेत. या ठिकाणी बघा गोरा कुंभारला विठुराय मदत करतायत. हे बघा अशा प्रकारे मटके वगैरे बनवलेले आहेत. हे आहेत सावता माळी देवाचं चिंतन करत बसलेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागं वासरू आहे, बैलगाडी आहे आणि पलीकड गाय पण आहे. आणि हे बघा कुत्र्याचं पिल्लं खूप छान बनवलेलं आहे आणि हे त्यांचे सेवेकरी. आणि या ठिकाणी बघा गाय एकदम रिअल वाटतोय चारा खाते वेळेस. हा हा, पाणी वाहत आहे, शेतात सोडलंय वाटतं.
भाजीपाला आहे. टमाटर, कोथिंबीर, मेथी.
हा ना. तर चला चला पुढं.